गृहस्थाश्रमी व्यक्तीने काय केले पाहिजे या संदर्भात विस्तृत वर्णन भागवत ग्रंथामध्ये आलेले आहे. त्यापैकी एक ओवी आपण बघूया, अध्याय नंबर अठरा, ओवी नंबर तीनशे चौदा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, गृहस्था मुख्य अग्निहोत्र जाण, संन्यासी ब्रह्मचार्यांसी द्यावे अन्न, करावे भूत संरक्षण, तेही लक्षण अवधारी. उद्धवाला देव म्हणतायत की गृहस्थाश्रमी व्यक्ती जो आहे त्याचं मुख्य काम हे अग्निहोत्र आहे. कारण अग्नी हे देवतांचं मुख आहे आणि देवतांना प्रसन्न केलं तरच त्या देवांची कृपा त्या गृहस्थाश्रमी व्यक्तीवर होते आणि तो गृहस्थाश्रमी व्यक्ती सुखात राहू शकतो. अग्निहोत्र म्हणजे यज्ञ, होम हवन, अग्नीची पूजा. भगवान शंकराचा अवतार जगद्गुरू जनार्दन स्वामींनीही अग्निकर्माविषयी सविस्तर प्रवचनांमध्ये सांगितलेलं आहे. गृहस्थाश्रमी व्यक्तींनी प्रापंचिक सुखांसाठी हे यज्ञ, होम हवन केलंच पाहिजे, म्हणजेच अग्निकर्म केलंच पाहिजे असे बाबाजी म्हणायचे. त्याचप्रमाणे गृहस्थाश्रमी व्यक्तीने संन्यासी आणि ब्रह्मचार्यांची सेवासुद्धा करावी, त्यांना अन्नदानसुद्धा करावं. कारण संन्यासी आणि ब्रह्मचारी व्यक्ती हे अर्थार्जन करत नाहीत, पैसा कमवत नाहीत, म्हणून त्यांचा उदरनिर्वाह हा सर्वस्वी गृहस्थाश्रमांची जबाबदारी आहे. गृहस्थाश्रमी व्यक्तींनी संन्यासी आणि ब्रह्मचारी यांच्यासाठी लागणारे जे काही अन्न वस्त्र निवाऱ्याच्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत, हे या ओबीमध्ये देव सांगत आहेत. म्हणून कधीही संन्याशाकडे जाताना, ब्रह्मचारी व्यक्तींचं पूजन करताना आपण दक्षिणा दिल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, हे सुद्धा शास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे प्राण्यांचंही संरक्षण हे सुद्धा गृहस्थाश्रमी व्यक्तीचं काम आहे, हे तिसरा मुद्दा देवाने या ठिकाणी सांगितलेला आहे. अशा प्रकारे भूत संरक्षण म्हणजे प्राणीमात्रांचं संरक्षण, संन्यासी आणि ब्रह्मचारी यांचं सेवा आणि अग्निहोत्र कर्म हे तीन मुख्य कामं गृहस्थाश्रमी व्यक्तीने करावेत असं या ओवीमध्ये देवानी सांगितलेलं आहे.